नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या लोकमतला एक अत्यंत महत्त्वाची जाहिरात आली आहे आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही खुशखबर आहे असं मी म्हणतो, कारण की जाहिरात जवळपास 350 प्लस पदांची आहे. वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग जो आहे महाराष्ट्र शासनाचा, सरकारी नोकर भरतीची ही जाहिरात आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर, ज्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असंही म्हटलं जातं, ज्याला आपण घाटी असंही म्हणतो, या ठिकाणची ही जाहिरात निघालेली आहे. आणि जाहिरात आहे गट ड आणि समकक्ष पदं आणि इतर संवर्गातली पदं. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवण्यात येणार आहे. तुम्हाला मोठी संधी आहे. गट ड ची पदं या ठिकाणी मुख्यत्वे असणार आहे वर्ग 4ची. त्यामध्ये कोणकोणती पदं आहेत ते मी सांगतो. त्यामध्ये 57 पदं आपण बघतोय जी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातली आहे आणि 300 पदं आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातले आहे. एकूण 357 पदांची ही जाहिरात आहे. बरं, पदं कोणकोणती आहेत बघा. जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे छत्रपती संभाजीनगरचं, त्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी, थोडक्यात शिपाई लेवलची, परिचर लेवलची अशी ही पदं आहेत. तुम्ही जर बघितलं 15,400 ते 47,600 S1ची वेतन श्रेणी आहे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, फक्त हा प्रयोगशाळा परिचरला S6 म्हणजे थोडंसं जास्त पगार इकडच्यापेक्षा, या वरच्या पदांपेक्षा 19,600 ते 63,200 म्हणजे 25-30 हजार पगार तुम्हाला सुरुवातीला भेटणार. 25,000 तर कमीत कमी सुरुवात तुमची होणार, असा हा पगार असणार आहे. 30 पदं इथे ही चतुर्थ श्रेणी कर्मचारीची आहे. आयासाठी 2 पदं आहेत, माळीसाठी 7 पदं आहेत, प्रयोगशाळा परिचरची 18 पदं या ठिकाणी आहेत. ओके, आता पुढचं जे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय आहे यामध्ये बघा चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची 285 पदं आहेत. वेतन श्रेणी तीच S1. मग दाया, बॉयलर चालक, पानक्या, ड्रेसर, माळी, नाभिक यांची काही पदं, मुख्यत्वे शिपायाची पदं जी आहेत ती 285 इकडे आणि तिकडे जवळपास 57 म्हणजे 300 प्लस 57 357 एवढी ही पदं आहेत. आता ही जाहिरात अधिकृतरित्या तुम्हाला कुठून बघता येईल तर gmcaurangabad.com या संकेतस्थळावरून तुम्हाला ही जाहिरात उपलब्ध करून घेता येईल. यामध्ये अनेक गोष्टी आहेत, बदल वगैरे सगळ्या बाबी इथे तुम्हाला कळतील. आता अर्ज कधीपासून तुम्ही भरू शकतात बघा, 5 जूनपासून तुम्हाला अर्ज भरता येईल 24 जूनपर्यंत. शेवटची तारीख 24 जून आहे. आणि तुम्हाला परीक्षेचा दिनांक, परीक्षेचा कालावधी, सगळं काही, हॉल तिकीट सगळं या www.gmcaurangabad.com या संकेतस्थळावर अवेलेबल होणार आहे.
परीक्षा शुल्क अराखीवला 1000, राखीव प्रवर्गाला 900, माजी सैनिकांना शुल्क नाही आहे, लक्षात ठेवा. इथे जर तुम्ही बघितलं, सदस्य सचिव जे आहेत ते डॉक्टर शिवाजी सुक्रे हे या ठिकाणी आहेत. आणि आता तुम्ही म्हणाल याचा अभ्यासक्रम काय आहे, याचं स्टडी मटेरियल काय, याचा अभ्यास कसा करायचा, सगळ्या बाबी तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर भेटणार आहेत. पुढच्या व्हिडिओजमध्ये मी ते सगळं तुम्हाला कळवणार आहे. abhyas katta ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करू शकतात किंवा या व्हिडिओच्या खाली लिंक देतो आहे, तिथे जाऊनही तुम्हाला हे ॲप घेता येईल. हा नंबर आहे, तुम्ही या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेजसुद्धा करू शकतात. GMC Chhatrapati Sambhajinagar असं म्हणून तुम्हाला या परीक्षेची माहिती, या परीक्षेच्या कोर्सबद्दल माहिती पुरवण्यात येईल. आता आपण GMCसाठी कोर्स डेव्हलप केला आहे. ऑलरेडी आपण GMC नागपूरसाठी वगैरे कोर्स घेतच आहोत. त्यामध्ये आता ही सुद्धा भरती ॲड होते आहे आणि इतर काही विद्यालय नांदेडचा त्या ठिकाणी नांदेडच्या जागा निघालेल्या आहेत किंवा इतर नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचे शिपाई पदात जागा निघालेल्या आहेत. सगळ्यांचा जवळपास सिलेबस सेमच असणार आहे. तुम्ही जर नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचा फॉर्म भरलेला असेल 285 जागांसाठी, तर या 350 जागा ही तुमची वाट बघतायत. ती बॅच घेतली असेल तर तुम्हाला वेगळी बॅच घेण्याची गरज नाही. नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची घेतली असेल तर, ती नसली घेतली तर तुम्ही ही बॅच घेऊ शकतात. तुम्हाला मराठी, इंग्रजी, GK, गणित, बुद्धिमत्ता या सगळ्या विषयांच्या नोट्स, याचे लाईव्ह लेक्चर, याचे रेकॉर्डेड लेक्चर्स, या संदर्भातले आधीचे प्रश्न, सगळं काही तुम्हाला abhyas katta ॲपवर भेटणार आहे. चला, हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, बऱ्याच जणांचं या जाहिरातीकडे लक्ष नसणार आहे, पण अशाच ठिकाणी संधी असते, तिचं सोनं करायचं असतं. थांबूया, धन्यवाद.